नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल काय, 2024 मध्ये आता देशांतर्गत बाजारात कापसाचा बाजार भाव होणार 9000 पार. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे. काय 2024 मध्ये आता देशांतर्गत बाजारात कापसाचा बाजारभाव होणार 9000 पार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे, काय 2024 मध्ये आता देशांतर्गत बाजारात कापसाचा बाजारभाव होणार 9000 पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आणि योग्य वेळी योग्य समयी कापसाची विक्री करण्यासाठी आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत जर पाहिला तर 100% आपला या ठिकाणी होणार आहे फायदा. तर चला मित्रांनो, तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता घेऊयात उत्तर की 2024 मध्ये देशांतर्गत बाजारात काय कापसाचा बाजारभाव होणार 9000 पार? सध्याची कंडिशन यासाठी बघणं गरजेचं आहे. सध्याच्या कंडिशनचा जर विचार केला तर देशांतर्गत बाजारात सध्या कापसाचा बाजारभाव मागच्या 3 महिन्यांपासून जिथल्या तिथंच आहे. कापसाचा बाजारभाव हा सध्या 6600 ते 7200 दरम्यान दिसत आहे आणि कापसाचा बाजारभाव 31 डिसेंबर पर्यंत सुधारण्याची शक्यता नाही. पण आपला प्रश्न आहे 2024 साठी, तर 2024 चे पहिले 6 महिने कापसाच्या बाजारभावासाठी जास्त अनुकूल राहणार नाहीत. एकतर निवडणुका आहेत बरं काय, त्यामुळं कापसामध्ये धुवाधार तेजी येण्याची शक्यता नाही. आणि दुसरीकडे आर्टिफिशियल जे धागे आहेत ना, त्यांनी एक प्रॉब्लेम क्रिएट केला. कृत्रिम धाग्यामुळे कापसाची मागणी कमी झाली आहे. एवढी गोष्ट खरी आहे की 15 जानेवारी नंतर कापसाची आवक कमी होईल, खालच्या स्तरावरून त्या बाजारभावात वाढ होईल. यामुळं कापसाचा बाजारभाव सुरुवातीला 7500, त्यानंतर 8000 सुद्धा होईल. पण निवडणुका संपेपर्यंत देशांतर्गत बाजारात मला तरी वाटते, आमच्या रिसर्च टीमला वाटते, थिंक टँकला वाटते की या ठिकाणी कापसाचा बाजारभाव 9000 होण्याची शक्यता दिसत नाही. मग कसं करायचं विक्रीचं? तर विक्रीचं साधं सोपं गणित आहे. कापसाचा बाजारभाव 7500च्या वर गेला की तिथं 20% विका, तिथून पुढे प्रत्येक 200-300च्या तेजीवर आपल्या गरजेनुसार जर टप्प्याटप्प्यानं कापसाची विक्री केली तर आपला होईल या ठिकाणी 100% फायदा.
मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार बरं कापसाचा बाजारभाव? याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.